मिरजेत प्रभाग क्रमांक तीन मधून डॉक्टर महेशकुमार कांबळे निवडणूक लढविणार. अठरा कोटींची विकासकामे केली असतील तर पुराव्यानिशी समोर येऊन दाखवा, माजी नगरसेविका अनिता वनखंडेंना आव्हान. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मधील अनुसूचित जाती प्रवर्गातून डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आगामी महानगरपालिका निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढविणार असल्याची ठाम घोषणा आज केली. मिरज येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. यावेळी बोलताना डॉक्टर कांबळे यांनी माजी नगरसेविका अनिता वनखंडे यांच्यावर जोरदार टीका केली. प्रभाग क्रमांक तीनच्या विकासासाठी त्यांनी कोणतेही ठोस प्रयत्न केले नाहीत, असा आरोप करत त्यांनी जर अठरा कोटी रुपयांची विकासकामे केल्याचे सांगितले जात असेल तर त्याचे पुराव्यानिशी दस्तऐवज समोर आणावेत, असे थेट आव्हान दिले. डॉक्टर महेशकुमार कांबळे म्हणाले की, प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, गटारी, आरोग्य व स्वच्छतेसारख्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले आहे. नागरिकांच्या समस्या अजूनही तशाच असून विकास केवळ कागदावरच दाखविण्यात आला आहे, असा आरोप त्यांनी केला. या पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की, कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी मिळो अथवा न मिळो, आपण प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढविणार आहोत. नागरिकांचा विश्वास आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच माझे उद्दिष्ट आहे, असेही त्यांनी नमूद केले. डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या या घोषणेमुळे मिरज शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे असून आगामी निवडणुकीत या प्रभागात चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचे स्पष्ट होत आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसला होणाऱ्या सार्वत्रिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्या निमित्तानं आज मी प्रेस आयोजित केलेली होती आणि त्या प्रेसमध्ये आपण आज जाहीर केलेलं आहे की मिरजेतील प्रभाग तीन अ हा जो अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव जो मतदारसंघ आहे, त्या प्रभाग तीन अ मधून मी स्वतः डॉक्टर महेश कुमार कांबळे निवडणूक लढणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढणार आहे, अशा पद्धतीची घोषणा मी आज करतोय. याचं कारण असं की प्रभाग तीनमध्ये सुधारित खेड्यासारखी अवस्था ह्या माजी अनुसूचित जाती प्रवर्गातून निवडून आलेल्या नगरसेवकांनी केलेली आहे. अनुसूचित जाती प्रवर्गातून, मागासवर्गीय प्रवर्गातून निवडून आल्यानंतर महाराष्ट्र शासनाचा असेल, महापालिकेचा असेल, सामाजिक न्याय विभागाचा मोठा निधी मिळतो आणि तो निधी आपण त्या मतदारसंघामध्ये खर्च करून त्या स्थानिक नागरिकांना तिथला विकास करून त्यांना सुखसुविधा मिळवून देणं हे प्राधान्यानं त्याचं काम असतं. पण माजी नगरसेविका सौ अनिता मोहन वनखंडे यांनी या प्रभाग तीनमध्ये अठरा कोटींची कामं आम्ही केलेली आहेत अशी आमच्याकडे पुराव्याची कागद आहेत असं ते सांगत फिरत आहेत. मला त्यांना एक खुलं आव्हान द्यायचं आहे की तुम्ही अठरा कोटीची जी विकास कामं केलेली आहात त्या प्रत्येक पूर्ण झालेल्या कामावर तुम्ही मला स्वतः घेऊन चला. ते काम तुम्ही केलं आहे का नाही, कशा दर्जाचं केलं आहे ह्याचं मला पाहणी करू दे आणि मला राहू दे, प्रभागातल्या एक वीसभर नागरिकांना घेऊन तुम्ही त्यांना तरी कामां दाखवा की अठरा कोटी रुपये खर्च केला आहे. जनतेची दिशाभूल करण्याचं या वनखंडे कुटुंबांना सोडावं, कारण सुरेश खाडेंच्या उपकारानं पंधरा वर्ष तुम्ही पी ए म्हणून राहिला, त्या जीवावर तुम्ही तुमची आर्थिक प्रगती केली. तुमचं स्वतःचं काही अस्तित्व नसताना तुम्ही एक शिक्षक म्हणून विद्या मंदिरमध्ये काम करत होता, तिथून पी ए झाला आणि तिथून तुमची आर्थिक प्रगती झाली. त्यामुळं तुम्ही तुमचा मुलगा सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेला आहे, त्या मुलाला तुम्ही लॉन्च करण्याचा, सागर वनखंडेला लॉन्च करण्याचा प्रयत्न करताय. पण मला एक सांगायचं आहे की माझ्यासारखा चळवळीतनं शून्यातून गोर पर गरीब परिस्थितीतून वर आलेला एखादा सामाजिक कार्यकर्ता जर गरिबांच्या अडचणी जाणून घेऊन काम करणार असेल तर निश्चित त्या प्रभाग तीनची जनता ही माझ्यासारख्या धाडसी, अभ्यासू आणि गल्लीवरून दिल्लीपर्यंत अभ्यास ज्ञान असणारा एखादा चांगला नगरसेवक दे निवडून देण्यासाठी मागं पुढं बघणार नाही. तसंच माझं सुरेश खाडे या मिरजेचे आमदार आहेत, माजी पालकमंत्री आहेत, यांना एक खुलं आव्हान आहे की सुरेश खाडेंच्यात खरोखरच जर हिंमत असेल तर प्रभाग तीनमध्ये माझ्या विरोधात त्यांनी त्यांचा मुलगा उभं करून दाखवावा. माझ्या विरोधात उभं करायचं नसेल तर सागर वनखंडे तिथं उभं राहणार आहेत, त्यांच्या विरोधात उभं करून दाखवावा, असं मी जाहीर आव्हान देतो. मला या प्रभागाचा विकास करायचा आहे. आता यांच्यावर मला काही टीका करत बसायची नाही. त्या प्रभागामध्ये जेवढ्या महापालिकेच्या शाळा आहेत, उर्दू असतील, मराठी असतील, त्या सर्व शाळा मला सुसज्ज करून त्या मुलांना मोफत शिक्षण उपलब्ध करून द्यायचं आहे. प्रभाग तीनच्या विस्तारित भागामध्ये ड्रेनेज, पिण्याचं मुबलक पाणी, रस्ते ह्या सुखसुविधा उपलब्ध प्राधान प्राधान्यानं करून द्यायच्या आहेत. या प्रभाग तीनमध्ये एखादं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्याला उभं करायचं आहे. प्रभाग तीनच्या पंढरपूर रोडच्या मखदूममाळा भागामध्ये तिथं साधा दवाखाना नाही, तिथं आरोग्यवर्धिनीखाली एक दवाखाना आपल्याला उभं करायचा आहे. तीन प्रभाग तीनमध्ये जेवढे ओपन स्पेस आहेत त्या ओपन स्पेसमध्ये क्रीडांगणं नाहीत, आज अखेर उद्यानं बनवली गेली नाहीत, वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र बनवलं गेलं नाही, मुलांसाठी कुठलंही एखादं छोटं उद्यान विकसित केलं गेलं नाही, वॉकिंग ट्रॅक नाही, महिलांसाठी वॉकिंग ट्रॅक नाही, व्यायामाचं कुठं जाण्यासाठी ठिकाण नाही. या सर्व आपण मग क्रीडांगण असेल, व्यायामशाळा असेल, परत आपल्याला जी काही विरंगुळा केंद्र असतील त्या प्रभागामध्ये आपण निर्माण करण्याचा आपण आपला एक मानस ठेवलेला आहे. प्रभाग मला जर या प्रभाग तीनमधल्या नागरिकांनी निवडून दिलं तर मी कुणाच्या पॅनलमध्ये असेन नसेन तो भाग वेगळा, पण निश्चित मी एकटा निवडून आल्यानंतर त्या माझ्या चार प्रभागातल्या साथीदारांना घेऊन किंवा जर मी कोणाच्या पॅनलमध्येच गेलो नाही, एकटा लढलो तर मी एकटा महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचा जो फंड मिळतो, तो जो निधी मिळतो तो मोठ्या प्रमाणात आणून या भागातले अजून अर्धवट राहिलेली जी कामं आहेत, प्रत्येक जाती धर्माची जी धार्मिक स्थळं आहेत, ईदगाह आपला प्रामुख्यानं मिरजेतला मुस्लिम समाज प्रत्येक ईदला तिथं नमाज पठण करतो, तिथं कोणत्याही पद्धतीचा विकास झालेला नाही, सुधारणा झालेली नाही, ती करण्याचा आपला मानस आहे. मग आपले चर्च असतील, बौद्ध विहार असतील, सगळी मंदिरं असतील, या सगळ्यांना आपण निधी उपलब्ध करून त्यांची सुधारणा करून विकास करण्याचा मानस आपल्याला आहे. या प्रभागामध्ये कुठलाही जातीभेद मतभेद न ठेवता सर्व धर्म समभाव अशा पद्धतीनं आपण गुण्यागोविंदानं सगळ्या नागरिकांना सोबत घेऊन, सगळ्यांना एकत्र घेऊन या प्रभाग तीनचा विकास साधण्यासाठी मी आज माझी उमेदवारी प्रभाग तीन अ मधून जाहीर करतोय. कोणत्याही पक्षानं मला उमेदवारी दिली अगर नाही दिली तरी मी प्रभाग प्रभाग तीन मधून अनुसूचित जाती अप्रवर्गातून निवडणूक लढणार हे मी आज जाहीर करतो. वेगवेगळ्या राजकीय पक्षांची उमेदवारी संदर्भात चर्चा सुरू आहे. या दोन तीन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि त्या प्रभागातील ज्या नागरिकांची मतं आहेत की बाबा कोणता पक्ष, कोणतं चिन्ह की डॉक्टर तुम्ही घेऊन थांबावं, असं प्रभागातल्या काही नागरिकांची मतं घेऊन आपण त्या पक्षाची उमेदवारी फायनल करणार आहोत.